माझ्यासोबत आता झेनब आहे. अं, खूप गोड मुलगी आहे ही, पण दुर्दैवाने वयाच्या जेव्हा ती सहा महिन्याची होती तेव्हा तिला सिकल सेल हा डिसीज डिटेक्ट झाला. त्यानंतर आतापर्यंत वय वर्ष बारा आहे तिचं, तेव्हापर्यंत तिला प्रत्येक महिन्याला रक्त भरावं लागतंय. खरं तर विचार केला तर हा खूप त्रासदायक गोष्ट आहे की एवढ्या लहान वयामध्ये हे सर्व फेस करायला लागणं. पण तिला आपण या सगळ्यातून बाहेर काढू शकतो, वाचवू शकतो आपल्या एका छोट्याशा मदतीने. आज तिच्या वडील हे ड्रायव्हरची नोकरी करतायत. खरं तर एका तुम्ही समजू शकता सर्वसामान्य कुटुंबामध्ये अचानक पंचवीस लाख रुपये पंधरा दिवसांच्या आत गोळा करणं ही किती मोठी गोष्ट आहे. पण तिच्या वडिलांनी ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे. एक बाप आपल्या समोर उभा राहिलेला आहे त्याच्या लेकीसाठी आणि आपल्याला हा बापाला हरवायचं नाहीये. त्यामुळे मी विनंती करते की स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिलेला आहे, PhonePe number, Google Pay number आणि यानंतर स्कॅनरही दिलेला आहे. फुल ना फुलाची पाकळी म्हणून पन्नास, शंभर, दोनशे रुपये आपल्याला निरागस मुलीसाठी जमा करायचे आहेत. खरं तर त्या रक्कम आपल्यासाठी खूप लहान असेल, आपण नॉर्मली चहा प्यायला गेल्यानंतर पण आपली तेवढी रक्कम खर्च होते, पण कोणासाठी तरी हे खूप मोठी कॉन्ट्रीब्युशन ठरू शकतं. आपल्याला जियानाला, झेनबला आपल्या या सर्व गोष्टींमधून बाहेर काढायचंय आणि तिला एक निरोगी आयुष्य द्यायचंय. त्यामुळे आपल्या सर्वांना एक माणूस म्हणून तिच्या मागे उभं राहायचं.
मी शरीफ अकबर शेख, माळेगावचा रहिवासी असून ही माझी मुलगी गेल्या बारा वर्षापासून सिकल सेल थॅलेसेमिया आजाराशी झुंज देत आहे. तर तिला पुढच्या उपचारासाठी अ, ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर येथे अ, उपचार करण्यासाठी जवळजवळ पंचवीस लाख रुपये खर्च सांगितला आहे. मी काय एक साधारण ड्रायव्हिंगची अ, नोकरी करत असून तो खर्च मला झेपवणार नाही, तरी मी स- सर्व नागरिकांना मदतीचं आवाहन करतो.
जाना.